नमस्कार, मी Avinash Soundalkar, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज माझ्यासोबत माझे तालुकाध्यक्ष पंकज कोंगेरकर आहेत. माझ्याबरोबर आमचे सहकारी मित्र उपतालुका अध्यक्ष जयेंद्र कोठारकर आहेत. आज आम्ही एक बांधकाम विभागाला गेलो होतो राजापूरमध्ये आणि तिथून इथे ह्या विभागामध्ये असणाऱ्या बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आमच्या तालुकाध्यक्षांकडे कायम येत होत्या. परंतु तालुकाध्यक्ष ज्या ज्या वेळेला अधिकाऱ्यांना भेटत होते त्यांना त्या उडवा उडवीची उत्तरं देत होते. आणि आज आम्ही गेल्यानंतर तिथे अधिकाऱ्यांना सांगितलं आणि आपण ज्या ठिकाणी मोठा जो फ्रॉड म्हणायला लागेल, कारण ज्या जो कॉन्ट्रॅक्टर पहिला होता आणि त्याने हा ब्रिज बांधला होता, त्याच्या तोच ब्रिज खचला गेला आणि तो तो पॅनल तिथला खचला गेला, समोर दिसतो तो. आणि खचला गेल्यानंतर त्याच्यावर कारवाई होण्याच्या होण्या व्हायला पाहिजे होती कॉन्ट्रॅक्टरवरती, तर त्यांनी पुन्हा पुन्हा टेंडर काढून तो पूर्ण पीस जो आहे हा त्याच कॉन्ट्रॅक्टरला आठ कोटीचा हा पीस त्यांनी त्या त्यांना टेंडर परत त्याच कॉन्ट्रॅक्टरला दिला. हे सगळं पाहता असं वाटतं हा जो भोंगळ कारभार आहे यांच्या पाठीमागे हात कोणाचा आहे? कारण एवढे जे अधिकारी मगरुरीने वागतात, जो कॉन्ट्रॅक्टर जिथे काम करतो जर काम व्यवस्थित नसेल तर त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकला पाहिजे. तर ब्लॅक लिस्टमध्ये न टाकता त्यांना पूर्ण टेंडर दिलं जातं आणि टेंडर दिल्यानंतर पुन्हा टेंडर दिल्यानंतर त्याला आणखी आठ कोटी वाढवून त्याच्या कामाची चुकी असताना सुद्धा आठ कोटी वाढवून त्याला पुन्हा हा ब्रिजचं काम दिलं जातं. असाच ब्रिज जो आहे दुसरा, तो मला वाटतं जैतापूरचा ब्रिज सेम हीच कंडिशन आहे आणि इथे ह्या तोही ब्रिज कालांतराने ह्याच प्रकारे खचला जाईल, कारण लोकांच्याही वेळोवेळी तक्रारी येत आहेत.
कालांतराने.
परंतु ह्या पुन्हा जर अशा प्रकारे झालं तर या सर्व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तिथल्या कॉन्ट्रॅक्टरना सांगू इच्छितो की जर काम व्यवस्थित झालं नाही तर तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गाठ आहे. त्यावेळेला तुम्हाला बोगस काम केल्याबद्दल तुम्हाला सोडलं जाणार नाही, हे लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.